नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. आव्हाडांनी बोलण्यापेक्षा वायकरांना शुभेच्छा द्याव्यात, प्रताप सरनाईक. पाणी कपात रद्द करण्याबाबत प्राधान्य, पालिका आयुक्तांचं आश्वासन आणि राज्य शासनाकडून कर्मचाऱ्यांना मतदानानिमित्त नैमित्तिक रजा मंजूर. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून रवींद्र वायकर विजयी झालेत. त्यामुळे जितेंद्र आव्हाडांनी त्यावर बोलण्यापेक्षा वायकर यांना शुभेच्छा द्यायला हव्यात असा सल्ला शिवसेना शिंदे सेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांनी केलाय. जो जीता वो सिकंदर, आता त्यावर बोलून काही फायदा नसल्याचंही ते पुढे म्हणाले. ठाण्यात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की एकदा पराभव झाल्यानंतर त्याबाबत पुन्हा मागणी करण्याचा अधिकार नाही. शिवसेनेचा वर्धापन दिन हा वेगळा ठरणार असल्याचं ते म्हणाले. त्यामुळे या मेळाव्यातील विचार ऐकण्यासाठी शिवसैनिकांमध्ये उत्साह असल्याचंही ते म्हणाले. विधानसभेत जास्तीत जास्त जागा निवडून येतील त्यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे, त्यासाठीच ही सभा महत्त्वाची असल्याचं ते म्हणाले. 2 वर्षात सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यशस्वी झालेत. राज्यात लोकसभेला केवळ 15 जागा लढल्या आणि 7 जागा निवडून आणल्यात. त्यामुळे राज्यात सगळ्यात अधिक रेट असलेला पक्ष शिवसेना ठरलाय. तर संजय राऊत सकाळी उठल्यानंतर काय बोलावं याचा विचार त्यांनी रात्रीच केलेला असतो अशी टीकाही त्यांनी केली आहे. त्यातही बाळासाहेबांच्या शिष्यानं काय करायचं ते लोकसभेच्या निवडणुकीत करून दाखवलंय. आमचा पक्ष किती मोठा आहे हे लोकसभेच्या निकालानंतर स्पष्ट झालंय. काही जणांनी बाळासाहेब यांचे विचार मोडीत काढलेत. मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी पुन्हा लोकांसमोर ते विचार आणलेत. त्यामुळे बाकी कोण काय बोलतंय त्यापेक्षा हे आपण मार्गक्रमण करत राहायचं असं ते म्हणाले.
और कल हम लोग माननीय एकनाथ शिंदे साहब क्या बोलते हैं, क्या विचार उनके हमारे सामने रखने वाले हैं और विधानसभा इलेक्शन के लिए उनके विचारों के माध्यम से हम क्या वहां से लेके जा सकते हैं, इसके लिए हम बहुत ही बड़े पैमाने पे सब शिवसैनिक वहां पे जमा हो जाएंगे और एक अलग माहौल हो जाएगा. एक हमारे लिए तो ये त्योहार है.
सर, बड़े भाई को लेकर जिस तरीके से शिवसेना में मतभेद नजर आ रहे हैं, निरुपम का बयान अलग आता है, शिरसाट जी का बयान अलग है. वही आपके जो श्रीरंग बारणे MP, उन्होंने कहा कि केंद्र में हमको सिर्फ एमओ दिया गया है, केंद्रीय मंत्री की जरूरत नहीं.
देखिए, ये तो पार्टी के प्रवक्ता और पार्टी के चीफ शिंदे साहब ही निर्णय ले सकते हैं इस बारे में. मैं कुछ कहने लायक, मैं क्या पार्टी का प्रवक्ता नहीं हूँ, मगर एक बात सही है कि महायुति और महायुति के माध्यम से हमें आगे भी विधानसभा का इलेक्शन लड़ना है, तो महायुति के माध्यम से बहुत ही अच्छी प्रतिक्रिया देते हुए हमें आगे बढ़ना है और फिर एक बार राज्य में महायुति की सत्ता ले आनी।
ठाणे शहरात लागू करण्यात आलेली 10% पाणी कपात रद्द करण्याबाबत प्राधान्य देण्यात येईल असं आश्वासन पालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी दिलेत. मुंबई महापालिकेकडून ठाण्याला देण्यात येणाऱ्या पाणीपुरवठ्यात कपात केल्यामुळे शहरात पाणी टंचाई जाणवत असल्याकडे भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाकडून लक्ष वेधण्यात आलं होतं.
ठाणे शहरातील नागरी समस्या आणि नागरिकांना भेडसावणाऱ्या विविध अडचणींसंदर्भात भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या नेतृत्वाखाली माजी नगरसेवक, नगरसेविकांनी पालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली. या शिष्टमंडळात माजी गटनेते नारायण पवार, मनोहर डुमरे, भरत चव्हाण, मुकेश मोकाशी, कृष्णा पाटील, सुनेश जोशी, नंदा पाटील, दीपा गावंड, अर्चना मणेरा, कमल चौधरी, कविता पाटील, मृणाल पेंडसे, प्रतिभा मडवी, नम्रता कोळी, राजकुमार यादव इत्यादींचा समावेश होता. ठाणे शहराला अपुरा पाणीपुरवठा होत असतानाच मुंबई महापालिकेनं ठाणे शहराला देण्यात येणाऱ्या पाणीकोट्यात कपात केली आहे. त्यामुळे शहरात तीव्र पाणी टंचाई भेडसावते आहे. घोडबंदर रोडवरील काही सोसायट्यांमध्ये 1 ते 2 लाखांची टँकरची बिलं होत आहेत. नौपाडा, उथळसर, कळवा, दिवा, वागळे इस्टेट भागात अपुऱ्या पाण्यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. या पार्श्वभूमीवर 10% पाणी कपात रद्द करून पाणी गळती रोखण्याची मागणी आयुक्त सौरभ राव यांच्याकडे करण्यात आली आहे. त्यावर मुंबई महापालिकेच्या आयुक्तांबरोबर चर्चा करून पाठपुरावा करण्याचं आश्वासन आयुक्त राव यांनी दिले.
अनेक सोसायटीमध्ये महिन्याला कमीत कमी 1-1 ते 2-2 लाख रुपये टँकरला बिलं द्यायला लागत आहेत. हा एक विषय चर्चा त्या ठिकाणी झाली पॉझिटिव्ह. 10% पाणी कपात लवकरच रद्द करण्यात येईल असं आयुक्तांनी आश्वासन दिलंय. दुसरा एक विषय त्या ठिकाणी होता की वृक्ष छाटणी, आयुक्तांनी आम्हाला त्या ठिकाणी आश्वासन दिलं की वृक्ष छाटणी वर्षातनं दोनदा आम्ही निविदा त्या ठिकाणी काढण्यात येतील, जेणेकरून अनेक रस्त्यालगत 50-50 वर्ष झाली झाडं वाढलेली आहेत आणि झाडं पडून त्या ठिकाणी मोठा अपघात होतो आणि त्यामुळे वर्षातनं दोनदा निविदा त्या ठिकाणी काढली जाईल असं आयुक्तांनी आश्वासन दिलंय. वाहनतळ सर्व्हिस रोडला ज्युपिटरच्या बाजूला जे वाहनतळ आहे त्या ठिकाणी 1400 फोर व्हीलर गाड्या लागल्या जातील. ते वाहनतळ गेली 4 वर्षे झाले बंद आहे. आयुक्तांनी सांगितलं महिनाभरात ते वाहनतळ चालू केलं जाईल आणि त्यामुळे सर्व्हिस रोडची मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाहतूक कोंडी ही त्या ठिकाणी कमी होऊ शकते असं आयुक्तांनी त्या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलं. नालेसफाईच्या बाबतीत पण जिथे जिथे काही तक्रारी असतील तर आम्हाला त्या ठिकाणी सकल भाग आहे, म्हणजे नौपाड्यासारख्या भागात असतील, घोडबंदर भागामध्ये सकल भागात पाणी वर्षानुवर्ष साठतंय. महानगरपालिकेचा बाहेरचा भाग असेल, वंदना टॉकीज असेल, राममारुती रोडचा गजानन महाराज चौक आहे, त्यानंतर कोपरीमधला भाग आहे, दुसरा पेड्या मारुती महागिरी कोळीवाड्यातला भाग आहे, असं ब्रह्मांडमधला भाग आहे. अनेक ठिकाणी वर्षानुवर्ष पाणी साठतं, त्या ठिकाणी पाण्याचा निचरा कसा होईल, अनेक ठिकाणी नाले साफसफाई केलेली आहे पण काही ठिकाणी अजून कामं झालेली नाहीत, ती कामं लवकरात लवकर पूर्ण करू असं आश्वासन आयुक्तांनी दिलेलं आहे.
तर 10% पाणी कपात नाही बोले रद्द करणार, पाणी आणणार कुठून?
नाही, 10% मुंबई महानगरपालिकेकडनं ठाणे महानगरपालिका पाणी उचलते आणि मुंबई महानगरपालिकेने त्या ठिकाणी 10% पाणी कपात केलेलं आहे. आयुक्तांचं म्हणणं की मुंबई महापालिकेच्या आयुक्तांशी आम्ही चर्चा करून ही पाणी कपात लवकरात लवकर रद्द करू.
विधान परिषदेच्या कोकण विभाग पदवीधर मतदारसंघासाठी येत्या 26 जून रोजी मतदान होणार आहे. या निवडणुकीसाठी मतदार असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाकडून मतदानाचं कर्तव्य पार पाडण्यासाठी विशेष नैमित्तिक रजा मंजूर करण्यात आली आहे, अशी माहिती ठाणे जिल्हाधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अशोक शिनगारे यांनी दिली. विधान परिषदेच्या कोकण विभाग पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी बुधवारी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत ठाणे जिल्ह्यात मतदान होणार आहे. या निवडणुकीसाठी मर्यादित स्वरूपात मतदार असल्यानं त्यांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी राज्य शासनानं कोकण विभाग पदवीधर मतदारसंघातील मतदार असलेल्या कर्मचाऱ्यांना मतदानासाठी विशेष नैमित्तिक रजा मंजूर केली आहे. ही नैमित्तिक रजा अनुज्ञेय असलेल्या नैमित्तिक रजेव्यतिरिक्त असेल. त्यामुळे ठाणे जिल्ह्यातील पदवीधर मतदारसंघातील मतदार असलेल्या कर्मचाऱ्यांनी या दिवशी मोठ्या प्रमाणावर आपला मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन शिनगारे यांनी केले. ठाणे शहरातील साकेत मैदान इथे ठाणे शहर पोलीस दलातील विविध रिक्त पदांसाठी पोलीस भरती प्रक्रिया सकाळपासून सुरू करण्यात आली आहे. आज पहिल्याच दिवशी 500 उमेदवारांना इथे बोलवण्यात आलं असून यामध्ये उंचवडी, गोळाफेक, रनिंग, उंची मोजणं, छाती मोजणं यासारख्या विविध चाचण्या घेण्यात आल्या. भरती प्रक्रियेसाठी आलेल्या उमेदवारांची कोणत्याही प्रकारे गैरसोय होऊ नये म्हणून प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी भव्य मंडप, सिंथेटिक ट्रॅक, मैदानाबाहेर फुटपाथवर छप्पर, अल्पदरात झेरॉक्स, नाश्ता आणि CCTV यासारख्या विविध उपाययोजना करण्यात आल्या होत्या. सकाळपासून पावसानं हजेरी लावली असून अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं ही प्रक्रिया पार पडली. याविषयी अधिक माहिती पोलीस अधिकारी संजय जाधव यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. तसंच राज्यातही सकाळपासून पोलीस भरतीला सुरुवात झाली आहे. विविध जिल्ह्यातील एकूण 17,471 पदांसाठी तरुण तरुणींनी मैदान गाजवतील तर परीक्षेतही नाव कमावतील. अनेकांसाठी हा त्यांच्या स्वप्नांचा जवळ जाण्याचा दिवस आहे. राज्यात पोलीस भरतीची प्रक्रिया लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे अडकली होती. आजपासून भरतीचा बिगुल वाजला. राज्यातील विविध जिल्ह्यात पोलीस भरतीसाठी सकाळपासून तरुणाईनं गर्दी केली होती. विविध मैदानांवर तरुणांनी त्यांचा जोश दाखवला. परीक्षार्थी चाचणीसाठी मैदानावर पोहोचलेत. विविध जिल्ह्यातील एकूण 17,471 पदांसाठी तरुण तरुणी दमखम दाखवत आहेत. काही ठिकाणी पावसानं व्यत्यय आणला असला तरी परीक्षार्थींची उमेद आणि उत्साह कायम दिसला. राज्यात रत्नागिरी, नाशिक, पुणे, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, चंद्रपूरसह इतर ठिकाणी तरुणाई सिलेक्शनसाठी जीवाची बाजी लावतीये. राज्यात 19 जूनपासून पोलीस भरती प्रक्रिया सुरू झाली. एकूण 17,471 जागांसाठी 17,76,256 अर्ज आलेत.
बॅट्समन पदाच्या 41 जागा, तुरुंग विभागात शिपाई पदाची जागा, चालक पदाच्या 1686 जागा, पोलीस शिपाई पदाच्या 9595 जागा तर शीघ्र कृती दलासाठी 4349 जागांसाठी राज्यातील परीक्षार्थींनी कंबर कसली आहे.
हा सर.
तर काय सांगाल, आज सकाळपासून इथे भरती प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे, कशा प्रकारे प्रतिसाद लाभला आणि कसं वाटतं?
ठाणे आयुक्तालयातील पोलीस भरती आज सकाळी 19 तारखेला आज सकाळी सुरू झालेली आहे आणि आम्ही त्यांच्यासाठी आपण बघू शकता त्यांच्या रनिंगची आणि रनिंगसाठी आणि शॉर्टपुटसाठी इथं व्यवस्था केलेली आहे. सकाळपासून थोडा थोडा पाऊस येतो आहे, मध्ये जरा मध्ये एक मोठी सर येऊन गेली, आपण बघू शकता पाणी सगळं साठलेलं आहे, परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठलेही इव्हेंट थांबलेला नाही. ज्या वेळेला पाऊस पडतो आहे त्यावेळेला मात्र आम्ही लोकांना थांबवतो आहे आणि पाऊस संपल्यानंतर आमचं ग्राउंड कोरडं झाल्यानंतर आम्ही त्यांच्याकडनं ते इव्हेंट कंप्लीट करून घेतो आहे. ऑलमोस्ट आताचा जो ह्या दिवसाचा आहे तो आता संपलेला आहे इव्हेंट आणि आपण बघू शकाल की लोकांना आम्ही बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. त्यांना कोणी कागदपत्र झेरॉक्स काढायची असेल तर त्यांना इथे आम्ही माफक दरामध्ये त्यांना उपलब्ध करून दिलेली आहे झेरॉक्स काढायची व्यवस्था. त्यांच्यानंतर कोणाचे फोटो नसतील तर सकाळी कोणाला इथं फोटोग्राफर मिळत नाही म्हणून एक फोटोग्राफरची पण व्यवस्था केलेली आहे. बाहेर पावसात लोक थांबू नयेत म्हणून त्यांच्यासाठी बाहेर पण एक मंडप टाकलेला आहे ज्यात लोकांना थांबता येईल. आणि मला वाटतं की आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीच्या वातावरणात आम्ही हे सगळं पूर्णपणे आजच्या दिवसात तरी पूर्ण केलेलं आहे. मला मी बऱ्याच लोकांना विचारलं आहे, समाधानी आहेत आणि आता आजच्या अनुभवातून आम्हाला अजून ज्या काही गोष्टी येतील, ज्या ज्या अडचणी येतील त्या अनुभवाने आम्ही त्या दुरुस्त करून ही पूर्ण भरती प्रक्रिया पूर्ण करणार आहोत.
कुठून आलेले आहेत हे आणि किती आहेत एकंदर?
नाही, हे संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले आहेत. आज आम्ही 500 लोकांना बोलवलं होतं, तर अजून त्याची काही लोकं येत आहेत हळूहळू, पण साधारणतः आत्तापर्यंत 310 लोकं आत्तापर्यंत आलेले आहेत आणि त्यांची बहुतेक लोकांची मैदानी चाचणी म्हणजे व्हेरिफिकेशन, मैदानी चाचणी ही बऱ्यापैकी पूर्ण झालेली आहे.
नाना पटोले यांनी ओबीसी कार्यकर्त्यांकडून आपले पाय धुवून घेतल्याप्रकरणी निषेध म्हणून ठाणे शहरात भाजपा महिला मोर्चा यांच्याकडून आंदोलन करण्यात आलं. यावेळेला नाना पटोले यांचा फोटो फाडून टाकण्यात आला. काँग्रेस पक्ष हा कायमच जातीय राजकारण करण्यातच अग्रेसर राहिलाय. दोन पाय आणि दोन हात असलेले नाना पटोले स्वतः हे करू शकले नाहीत का, असा सवाल करत या संदर्भात नाना पटोले यांनी महाराष्ट्राच्या जनतेची माफी मागावी अशी मागणी ठाण्यातील भाजपा महिला मोर्चातर्फे करण्यात आली आहे. जोपर्यंत नाना पटोले ओबीसी समाजाची माफी मागत नाहीत तोपर्यंत अशाच पद्धतीचा निषेध नोंदवत राहणार अशी प्रतिक्रिया ठाण्यातील भाजपाच्या वृषाली बागुल यांनी दिली. तर अशा पद्धतीनं कार्यकर्त्याला वागवणाऱ्या माणसाला त्या पदावर बसण्याचा अधिकार देखील नाही, त्यामुळे नाना पटोले यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी भाजपा महिला अध्यक्षा स्नेहा पाटील यांनी केली आहे.
काँग्रेसचे जे नाना पटोले आहेत त्यांनी स्वतःला ते काय समजतात माहिती आहे, माहीत नाही. त्यांनी एका ओबीसी कार्यकर्त्याकडून आपले पाय धुवून घेतले. ते कुठेतरी तुम्ही बघितलं असेल फेसबुकवरती वगैरे व्हायरल झालेली आहे ही गोष्ट भरपूर, की ते कुठेतरी मंदिरात गेलेले आणि परत आल्यानंतर जे चिखलाचे त्यांचे पाय जे खराब माखलेले ते त्यांनी एका ओबीसी कार्यकर्त्याकडून हे पाय धुवून घेतलेले आहे. हे अतिशय अतिशय घृणास्पद, अतिशय चुकीची गोष्ट आहे. एक ओबीसी एका कार्यकर्त्याकडून असं म्हणजे एकदम बोलतो ना आपण की त्याच्याकडून पाय धुवून घेणं हे अतिशय चुकीची गोष्ट आहे आणि ह्याचा आम्ही निषेध करतो. आम्ही भाजपा ठाणे भाजपा महिला मोर्चा आणि भाजपा युवा मोर्चा तर्फे आम्ही या गोष्टीचा निषेध करत आहोत आणि त्यांनी नाना पटोलेंनी हे केलेल्या कृतीबद्दल माफी मागावी, त्या ओबीसी कार्यकर्त्याकडची माफी मागावी, पूर्ण ओबीसी समाजाची माफी मागावी त्यांनी. तोपर्यंत आम्ही हे आंदोलन असेच पुढे जारी ठेवणार आहोत.
कळव्यातील खारेगाव टोलनाक्याजवळ रेतीबंदरकडून नाशिककडे जाणारा टाटाचा हेवी टँकर पलटी झाला. वाहन चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्यानं भारत पेट्रोलियम कंपनीच्या 18 टन LP gas tanker पलटी झाला. या अपघातामुळे स्थानिक लोकांमध्ये खळबळ माजली होती. या घटनास्थळी कळवा पोलीस स्थानकाचे पोलीस कर्मचारी, शहर वाहतूक पोलीस कर्मचारी, अग्निशमन दलाचे जवान एक रेस्क्यू वाहनासह आणि आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी एका पिकअप वाहनासह उपस्थित होते. या घटनास्थळावर त्वरित कार्यवाही करण्यात आली आहे. अपघातात वाहन चालक संतोष यादव याच्या उजव्या पायाला आणि हाताला किरकोळ दुखापत झाली असून अग्निशमन दलाच्या जवानांकडून त्यांना प्रथमोपचार करण्यात आले. या अपघातग्रस्त वाहनाला शहर वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांकडून बाजूला करण्याचं काम सुरू आहे, जेणेकरून वाहतुकीवर होणारा परिणाम कमी करता येईल. या प्रकारच्या दुर्घटनांमुळे नागरिकांनी सावधानता बाळगावी आणि वाहतूक नियमांचं पालन करावं असं आवाहन पोलिसांनी केलंय. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. आव्हाडांनी बोलण्यापेक्षा वायकरांना शुभेच्छा द्याव्यात, प्रताप सरनाईक. पाणी कपात रद्द करण्याबाबत प्राधान्य, पालिका आयुक्तांचं आश्वासन आणि राज्य शासनाकडून कर्मचाऱ्यांना मतदानानिमित्त नैमित्तिक रजा मंजूर. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103, साई लेक, आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID awaazmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.